नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. हिवाळ्यामध्ये त्वचा रुक्ष होते, त्वचेला कोरडेपणा अधिक येतो, कोंडा होतो, त्यासोबतच आपल्या त्वचेत खाज सारखी येते आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे शरीरातील उष्णता वाढते, पचनाचे त्रास सुरू होतात, म्हणजेच काय पित्त अधिक वाढतं, पोटफुगी, गुदाच्या ठिकाणी आगाग होणे, मूळव्याधाचे त्रास सुरू होतात, बेंड येतं, काही जणांना तोंडसुद्धा येतं. तर असे उष्णतेचे सुद्धा असंख्य त्रास सुरू व्हायला लागतात. तर म्हणूनच मी एक उपाय सांगणार आहे जो घरगुती आहे, कमी खर्चात आहे आणि तो तुम्ही नित्यनियमाने करू शकता. आणि तो उपाय म्हणजे कोमट दुधात साखर आणि तूप एकत्रितपणे रोज रात्री झोपताना जेवल्यानंतर 1.5 तासाने तुम्ही घेतलं तर तुम्हाला या सर्व गोष्टींपासून आराम मिळू शकतो. म्हणजेच काय, त्वचा स्निग्ध होते, पचनाचे त्रास दूर होतात, पोट साफ होतं, मूळव्याधाचा त्रास होत नाही, तोंडसुद्धा येत नाही, उष्णतेचे काही त्रास असतील ते सुद्धा कमी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं झोप लागण्यासुद्धा मदत होते. जर तुम्ही हे उपाय केले तर या सर्व गोष्टींचा फायदा तुम्हाला होतो. हे बघा, एकच उपाय पण फायदे अनेक. तर तुम्ही नक्की करून पहा आणि काय फरक जाणवतो ते मला कमेंट करा आणि अशाच अनेक गोष्टींसाठी मला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.